प्रत्येक क्षेत्रात आपल्या भागात खिल्लारला महत्व आहे. आपण
म्हणजे महाराष्ट्रात जे शेतकरी राहतात त्या परिसरात जी गाय आढळते ती गाय सांभाळली पाहिजे.
हो. सांभाळली पाहिजे.
बरोबर. आणि
एक गाय, दोन गाय, प्रत्येकाच्या दारात एक गाय तरी असावी.
तुम्ही माझी गाय पाहिली काल व्हिडिओ मध्ये?
हो सर, पाहिली. हो, पाहिलेली.
गाय किती महिन्याची गाभण होती पाहिली का तुम्ही?
गाय सर गाभण नाही, पण गाय पाहिली होती मी.
गाय वेलेली होती माझी, 4 महिन्याची आता झालेली आहे.
हा.
पण तुम्हाला हाडूक दिसलं गायचं कुठं?
नाही नाही.
म्हणजे सांभाळणं कसं पाहिजे गायचं?
सांभाळलं पण पाहिजे ना सर, नुसते असून उपयोग नाही, सांभाळली पण पाहिजे.
हा मित्रांनो, तुम्हाला ही देशी गाई सांभाळायची असतील तर त्यांनी महत्व
शेतकरी बैलापासून पण वंचित होत चाललेला आहे.
बैलांचं काय महत्व आहे सांगा.
बैलांचं महत्व सर, प्रत्येकाने मला असं वाटतं बा दोन बैल शेतीला सांभाळले पाहिजे. लय 10 एकरावाल्याने दोन बैल सांभाळले पाहिजे. 5 एकर शेती त्यांनी दोघात एक एक सांभाळला पाहिजे, दोन बैल सांभाळले पाहिजे. वंचित होत चाललेला आहे सर बैल.
बैलाचं महत्व कमी होत चाललंय ट्रॅक्टरमुळं.
हो, ट्रॅक्टर.
बरोबर. अजून काय सांगू शकता का?
सांगाल काय सर, दारात तुमच्या फॉर्च्युनर पेक्षा दोन बैल भारी असल्यावर कोणी पण आले तरी बैलाकडे बघत.
जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बैल बाजार पूर्णपणे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजार भाव उपलब्ध होऊन जातील आणि बाजारातील सध्याची परिस्थिती उपलब्ध. राम शेठ, गोऱ्याचं तोंड दिसू द्या.
हा बघा,
काय किंमत सांगितली?
50,000.
फायनल द्यायचे केवढ्याला?
40,000ला.
मागणी झाली का?
हो, 35ला मागतात.
कशी झाली? 35 ला मागतेत.
हा,
नंबर सांगा.
9096820687.
मित्रांनो, तुम्हाला पाहताय अशा पद्धतीचा जर फोन खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किशोर शेठ, आजचा बाजार कसं काय?
आहे जरा थोडी शांतता आहे बाजार.
शांतता आहे. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा फोन खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम पाहुणा, काय सांगितलं याचं?
जय श्रीराम. सांगाय 15 किंवा 11 पर्यंत.
द्यायचं केवढ्याला? फोन नंबर सांगा.
8459287995.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मालक, काय सांगितली किंमत?
जय श्रीराम. त्याची 35,000.
हा, 35,000.
35,000.
मागणी झाली?
हो, झाली ना.
कितीला मागत्यात?
27, 28 पद्धत.
मागत्यात का? मग काय अडचण आली?
हो. अडचण आता थोडी अपेक्षा जास्त आहे. कामाला चालू आहे, गॅरंटी.
किती यायला पाहिजे फायनल?
30.
30 यायला पाहिजे. नंबर सांगा.
7972436813.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल तर याचे पाय पाहून घ्या.
कामाला गॅरंटी सर.
चेहरा पा. दाताला कसं आहे?
4.
4 आहे का? कामाला झोपलेला आहे?
हो, पूर्ण गॅरंटी कामाची.
पूर्ण गॅरंटी. मित्रांनो, गॅरंटीचा खोंड खरेदी करायचा असेल तर लगेच संपर्क करा. जय श्रीराम मामा, किती आणलेत आज?
जय श्रीराम. आज दोन आणल्या ते.
2 आणलेत. काय किंमत सांगितली?
सांगायला 95 सांगतो.
95,000 रुपये जोडीचं.
हो.
कामाला चालू आहे?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
दाताला कशी आहेत?
आता 2 4
2 आणि 4.
4.
मागणी झाली?
हो, मागणी झाली.
कितीला मागितले?
80 परत माहित आहे.
80 पर्यंत मागितले.
हो.
द्यायचे केवढ्याला आपल्याला फायनल?
85 द्यायचे.
85 द्यायचे. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
80 80 81 98 80.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा जोड आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं खोंडाचं?
होंडा सांगितली 27,000. 27.
मागणी किती झाली?
मागणी जाते 18-20 पर्यंत.
मागतात का?
हा.
फोन नंबर सांगा.
8605 74 56 56.
हा. मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा काळा खोंड आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय चाललंय?
काय नाही, हाय व्यवस्थित.
आज बाजारात आलेत तुम्ही?
हा, आलोय.
काय करताय या बैलाचं?
आणलायला. हम्म.
विकायचा?
हम्म.
केवढ्याला द्यायचा? 45,000ला द्यायचा.
हम्म.
मागणी झाली?
झाली.
कितीला झाली? झाली का मागणी?
हम्म.
नंबर देता येईल का? सांगा.
9604 423563.
थोडा असं वा.
हम्म.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचं खोंड आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म.
आदत आहे का?
हम्म.
पळतो का?
हा.
आपल्याला बघायला भेटेल का? चालतो का असा व्यवस्थित?
हा.
चाल कसं असतं पळणाऱ्या बैलाच्या काहीचे पायात फॉल्ट असतो, काय असतो, चालून दाखवता का?
हा. हा.
म्हणजे ज्याला खरेदी करायचा तो लगेच तुम्हाला फोन करेल. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा खोंड आहे, आदत मध्ये आहे. खरेदी करायचा असेल तर तुम्हाला लगेच नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. बैलाची चाल पहा. पहा, अशा पद्धतीचा बैल आहे. आणा मामा माघारी. पाहताय, काही अडचणीमुळे शेतकरी विक्रीसाठी आणतात, अन्यथा चांगल्या खोंडाला कोणी विक्रीला आणत नाही.
वडा की.
पाहताय, अशा पद्धतीची चाल आहे खोंडाची. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचा खोंड खरेदी करू शकता. नंबर घेतलाय का मामा मी?
हा.
जय श्रीराम शेठ.
जय श्रीराम.
किती आणलेत आज?
दोनच आहेत.
मित्रांनो, हे म्हैस बाजारातील व्यापारी आहेत प्रसिद्ध आणि यांच्याकडे आज हे घरचे बैल आणलेले आहेत विक्रीला. काय किंमत सांगितली यांची?
85,000.
85,000 सांगितले. दाताला कशी आहेत?
जुळल्यात.
जुळल्यात का? कामाची गॅरंटी देत आहे?
फुल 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 गॅरंटी.
फुल मारत नाहीत ना?
नाही नाही.
पाहता मित्रांनो, हे अशा पद्धतीचे पहिले खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
7057 86 81 75.
घरी किती आहेत आता?
दोन चार आहेत, चार आहेत.
2-4. घरी शेतीला बैलच वापरता ना तुम्ही?
हा, ट्रॅक्टर बी आहे, पण बैल बी लागतात.
ट्रॅक्टर आहे ना तुमच्याकडे? पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची आवड असते. जो खरा खानदानी शेतकरी म्हणतो आपण त्याला बैलाशिवाय करमणारच नाही. एका एक का तुकडा व्हायना पण बैलांनी ते शेती करणार अशा पद्धतीचे बैल त्यांच्याकडे विक्रीला आहेत. शेतीचे काम उरकले आता?
हा, आता उरक.
तर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
आज बाजारात आले, काय आणले तुम्ही विशेष?
हे गिरवासरू आणले ना दोन दाती.
तुम्ही म्हैस बाजारात सोडून इकडे काय करताय?
आलो जरा, हे साठ्या साठ्यात करावं लागते.
असं आहे का?
हा.
मग एखाद्याने जर म्हैस घेतली नाही का त्याच्याकडे जनावर असेल तर ते आपण घेतोय बदलीत.
आपण घेतो पैशात मग.
काय सांगितली किंमत याची?
हे 50,000.
दाताला कसं आहे?
दोन दाती.
कामाला चालू आहे का?
कामाला टांग्याला चालू आहे.
टांग्याला चालू आहे.
हा, बिल्डिंग चालू आहे.
ब्रिडिंगला चालू आहे ना?
हा.
नंबर सांगा.
9860646902.
मित्रांनो तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता अशा पद्धतीचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं खोंडांचं?
त्यांनी सांगतो 65,000.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 60,000.
मागणी झाली?
हा, मागणी झाली.
कितीला मागितले?
55 पर्यंत मागायला.
दाताला कशी आहेत?
आता दोन दात.
कामाची गॅरंटी देताय?
फुल गॅरंटी.
नंबर सांगा.
9623478861.
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी. जय श्रीराम. काय सांगितलं याचं?
45.
हा, 45.
45, हा.
फायनल काय होईल?
35.
मागणी झाली?
हा.
कितीला मागितला?
30ला.
30ला मागितला का? नंबर सांगा.
9689514964.
पाहता मित्रांनो अशा पद्धतीचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालकांचा नंबर दिलेला आहे. श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं या जोडीचं?
त्यांचं सांगाय 85.
85 फायनल?
फायनल देऊ की 75ला.
दाताला कसे आहेत?
कट जात आहेत.
कामाची गॅरंटी देताय?
हा, गॅरंटी गॅरंटी नक्की.
नक्की? मारतेत का?
नाही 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 नाही, गरीब
नाही ना? अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट असतात, पहिले विचारा बैल मारतेत का?
नाही नाही, अजिबात मारत नाही.
काय सांगायचं?
नाहीत मारत.
मागणी झाली का?
हा, मागतात की 70 पर्यंत मागतात.
कशी झाली? मागतेत.
हा हा, गॅरंटी गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी देताय? नंबर सांगा.
9850878254.
फायनल काय होईल?
75.
ओके मित्रांनो एक नंबर जड आहे आणि ही 2 नंबर जड. 2 नंबर जोडीच काय सांगितलं?
ह्यांचं 140. 40.
1,40,000. दाताला कडदाते.
दाताला कडे जात आहेत.
कामाची गॅरंटी देताय?
हा, गॅरंटी गॅरंटी फुल फुल.
फुल मार्के नाहीत ना?
नाही नाही, गरीब आहेत.
मित्रांनो मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. आणि हिचं जोडीचं
त्यांचं बी 41. 40,000.
1,40,000. फायनल काय होईल?
देऊ 21 पर्यंत देऊ.
मागणी किती झाली?
मागतात एक 10 पर्यंत मागतात.
मागतात का?
हा, माग.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल पाहता हे 1 2 आणि 3 जोड आहेत, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. हे पहा मित्रांनो बाजारात भरपूर माल आला आहे, म्हणजे जनावरे भरपूर आहेत. पाहता हे अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर बाजारात येऊ शकता. आणि बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगता याचं?
ते सांगाय सेठ 70,000 सांगितले होते, पण दिला ते व्यापाऱ्याला.
हा, मग आता केवढ्याला द्यायचं? कितीला दिला?
तो सेठ 2 कमी 60 ला दिला.
2 कमी 60 ला.
60 ला दिला. हा, 8767022936.
नंबर सांगा.
पाहता मित्रांनो, हे शेतकरी सुद्धा बाजारात खूप आलेली आहेत आज बाजारामध्ये.
सर बाजारात गिरायक आहे, पण गिरायक सकाळ सकाळ फिरतय.
हा, गिराईक वाढलं की नाही?
गिरायक बाजारात आहे चांगले, पण गिरायक फिरतय सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ किती म्हणले आज आपल्याकडे?
सर्व बैल 10 होते, घरी 4 इकले, बाजारला 6 आणले होते.
आणि आता हे किती हे बारक काय सांगितलं बारक्याचं?
बारके सांगायचं 35,000 रुपये, पलीकडल्या जोडीचं 1.25 लाख रुपये सांगायचं.
आणि जोडीचं पलीकडल्या 1.25 लाख रुपये सांगताय.
हो, सगळ्या कामाची मारायची सगळी.
आहेत का?
51,000 रुपये सर या वासरात सांगितले होते.
किती?
51,000 रुपये.
51,000. मग केवढ्याला दिलं?
हा, 35ला 40ला वासरू मागत आहेत.
मागत येत 20-45 ला व्यवहार करत होता, दिलं नाही त्यांनी.
हो सर, वासरू वासरू आहे
विचारा त्यांनी तोंडावर आहे ना. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचं कोंडे 45,000ला एका व्यापाऱ्याला आपण व्यवहार करून दिला होता, पण यांचं म्हणणं आहे की थोडे जास्त पैसे आले पाहिजे.
माझे.
तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर सर नंबर सांगा.
8767022936.
या बैलांचं काय म्हणले?
त्यांचं सांगा 1.25 लाख रुपये.
फायनल काय होईल?
देऊ सेट कमी जास्त करून 21 ला देऊ.
मागणी झाली का?
मागत आहेत लाखाला, एक 5 ला.
दाताला कशीच म्हणले?
कडदाताला आहेत, लय गरीब.
मार्केट का? गरीब आहेत ना?
हा
मित्रा, तुम्हाला अशा बैल खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा. आणि खरं गणेश सर, बैलाचं आणि देशी गायचं काय महत्व आहे?
बोला ना सर. देशी गाई हिंदू धर्मामध्ये आपल्या थोडक्यात देवा समानच आहे आणि देवच आहे, देवच आहे, जास्त महत्व आहे.
देवाचं म्हण गाईपेक्षा जास्त महत्व
आणि मला असं वाटतंय प्रत्येक शेतकऱ्याने एक गावरान गाय तरी आपल्या दारात सांभाळली पाहिजे.
गाईला दिलं जातं
सर 10 जर्सी गाय सांभाळतो तर एक गावरान गाय सांभाळायला त्याला काहीच अडचण नाही, 100% सांभाळली पाहिजे.
आहे ना.
आपल्या भागात खिल्लारला महत्व आहे, आपण
म्हणजे महाराष्ट्रात जे शेतकरी राहतात त्या परिसरात जी गाय आढळते ती गाय सांभाळली पाहिजे.
हो सांभाळली पाहिजे.
बरं. आणि
एक गाय दोन गाय प्रत्येकाच्या दारात एक गाय तरी असावी.
तुम्ही माझी गाय पाहिली काल व्हिडिओ मध्ये?
हो सर पाहिली, हो पाहिलेली
गाय किती महिन्याची गाभण होती पाहिली का तुम्ही?
गाय सर. गाय पण नाही पण गाय पाहिली होती मी.
गाय वेलेली होती माझी, 4 महिन्याची आता झालेली आहे.
हा
पण तुम्हाला हाडूक दिसलं गायचं कुठं?
नाही नाही,
म्हणजे सांभाळणं कसं पाहिजे गायचं?
सांभाळलं पण पाहिजे ना सर, नुसते असून उपयोग नाही, सांभाळली पण पाहिजे.
हा मित्रांनो, तुम्हाला ही देशी गाई सांभाळायची असतील तर त्यांनी महत्व सांग.
शेतकरी बैलापासून पण वंचित होत चाललेला आहे.
बैलांचं काय महत्व आहे सांगा.
बैलांचं महत्व सर प्रत्येकाने मला असं वाटतं बा दोन बैल शेतीला सांभाळले पाहिजे. लय 10 एकरावाल्याने दोन बैल सांभाळले पाहिजे. 5 एकर शेती त्यांनी दोघात एक एक सांभाळा पाहिजे, दोन बैल सांभाळले पाहिजे. वंचित होत चाललेला आहे सर बैल.
बैलाचं महत्व कमी होत चाललंय ट्रॅक्टरमुळं.
हो ट्रॅक्टर
बरोबर. अजून काय सांगू शकता का?
सांगाल काय सर, दारात तुमच्या फॉर्च्युनर पेक्षा दोन बैल भारी असल्यावर कुणी पण आले तरी बैलाकडे बघत.
22 ला जोडी आहे.
जय श्रीराम दाजी.
जय श्रीराम.
काय म्हणताय जोडीचं?
जोडीचं काय 60,000.
60,000. मागणी झाली का?
मागा त्यात 40ला.
कशी मागते? 40ला मागते जोड. दाताला कशी आहेत?
दाताला कडदात.
कडदाते. मारतेत का?
नाही नाही, मार्के नाही.
नक्की नंबर सांगा.
95 27 11 56 17.
मित्रांनो, तुम्हाला हे बैलजोड खरेदी करायची असेल तर दाजींचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दाजी किती आहेत आज?
आज काय चारच आहेत.
चारच आहेत. कोणते दुसरे दोन अजून?
पलीकडे दोन.
पाहताय मित्रांनो, पलीकडले दोन आहेत पहिलवानांच्या मागे. हे बांधल्यानंतर ते पण दाखवू. श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं जोडीचं?
त्यांचं 1.5.
मागणी झाली?
हा.
कितीला मागितले?
80 82.
मागितले का?
हा.
द्यायचे केवढ्याला?
90ला.
90ला.
कमी नाही.
दाताला कशी आहेत?
दाताला कुण्या उघड्यात.
कोणी उगावतात. कामाची गॅरंटी देताय?
सगळे सगळे.
मार्के नाहीत ना?
ना, अजिबात.
नक्की नंबर सांगा.
8605432845.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कितीला मागणी झाली?
झाले 30,000ची.
मागतात का?
हा.
द्यायचे केवढ्याला मग?
35ला.
35ला.
हो.
दाताला कसे?
चौसाय.
चौसे. नंबर सांगा.
हो. हा,
नंबर.
9860049429.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं याचं?
सांगायला 35,000.
मागणी झाली? मागणी झाली का?
मागणी झाली.
कितीला मागितला?
30ची.
30ची मागणी झाली.
32ला दिली.
बापरे, 30ची मागणी झाली, 32ला दिले. कोणत्या शेतकऱ्याला दिले?
संभाजीनगर.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा गोरा आहे. संभाजीनगर या परिसरात विक्री झालाय. किती असतात आठवड्याला?
आठवड्याला 10-12 असतात.
10-12 असतात का?
हो.
नंबर सांगा.
8975837387.
जय श्रीराम मालक.
राम.
काय सांगितलं याचं?
सांगायला 31. 1,30,000.
1,30,000.
हा.
पाहता मित्रांनो, ही खोंडाची जोड आहे.
गाडीला बिडीला चालू.
1,30,000 रुपये मालक सांगतात. जर आपणच खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. रामभाऊ, काय होईल फायनल?
फायनल देऊ ना.
कशी?
1.10 1.5 पर्यंत.
मागणी झाली?
हा.
कशी झाली?
1.5 ला मागतात.
1.5 ला सांगतात. नंबर सांगा.
अमोल सांग.
84 46 33 53 56. मित्रांनो, हे रामभाऊ यांचे हे गोरे आहेत. आज किती आहेत सगळे?
6 आहेत.
6 आहेत का? यांचं काय होईल?
त्यांचं 1.40. 40.
1,40,000 हा जोड आहे मित्रांनो.
दोन दोन दाती, 4 दाती आणि 2 दाती.
1,40,000. 4 दाते आणि 2 दात. मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
1.10 ला मागतात.
1.10 ला मागतात. फायनल केवढ्याला द्यायची?
फायनल देऊ 1.15 अशी देऊ.
असे का? कामाची गॅरंटी का?
कामाचं गाडीला बिडीला झोपून.
क्वेश्चनचं काय सांगितलं?
त्यांचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हे दोन दोन दाती.
बाजार वाढलेले वाटत नाही का?
हा, वाढलं ना.
हा, काय किंमत आहे यांची?
किंमत व्हायला 1.20 ला मागतात आता.
1,20,000 ला मागतात.
हा, 1.30 पर्यंत देऊ.
नंबर सांगा. आहे मित्रांनो, सुरुवातीला दिलेला त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही अशा पद्धतीचे गोरे खरेदी करा.
अमोल ना नंबर सांग. नंबर.
या अशा पद्धतीचं कोण घेतलाय का? दिलाय. किती दिला?
27,000 दिला. पाहता मित्रांनो, हा 27,000ला गोरा विक्री झालेला आहे. किती होती आज सगळे म्हणले?
सात आहे ते.
7 होते, त्यापैकी हा दिला.
सहा राहिले.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
8856836003.
जय श्रीराम मालक, काय सांगितलं गोऱ्याचं?
जय श्रीराम. 20,000 रुपये.
20,000 रुपये.
हा,
का हो एवढी किंमत कमी लावली?
आता काय बाजार जरा पडलाय, कमी झाला जरा.
हा, मागणी झाली का?
मागणी झाली ना, 17-18 मागतात.
कितीला मागत आहेत? 17-18 मागत आहेत का?
हा हा, 9764281552.
नंबर सांगा, नंबर सांगा. जर तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर या मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हा बाजारातील आपला मित्र आहे सनी, कायम त्याच्या चेहऱ्यावर हसू असतं, पाहता कायम दात दिसणार त्याचे. तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असेल तर योग्य माणूस आहे. काय किंमत सांगितली सनी?
35.
नक्की मागणी झाली का?
नक्की. झाली की.
कितीला मागितलं?
28 29 ला माग.
काही जरी नक सांगत जाऊ, खरं सांग, खरं खरं मागितलं.
हा, खरोखर माग. हा.
नंबर सांगा.
9881309705.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
नक्की दाखवता येत का दात?
नक्की. हा.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा कोंड आहे आणि दात पाहता आदत आहे. काय होईल फायनल?
हा, फायनल बाहेर घ्यायला लागेल.
बाहेर घ्यावं लागेल.
हा, तिथच्या तिथच्या बाहेर.
कितीच्या? हा, तीसच्या बाहेर घ्यावं लागेल.
हा.
एक ते 30,000 शंभराला होईल.
नाही नाही, बाहेरच बोलायला.
मग आता 30च्या बाहेर म्हणल्यावर हा 30,000 शंभराला होईल, 30च्या बाहेर मामा, बरोबर का नाही?
हा. हा.
मित्रांनो नंबर दिलाय. जय श्रीराम मामा, जय श्रीराम.
हा हा, जय श्रीराम.
या श्रीराम म्हणा की.
काय सांगितलं खोंडाचं?
पांड्यात सांगितलं 20,000.
तुम्ही सांगितलं, आम्ही यावर केला, आम्ही घेतलंय खोंड, काही नका सांगू मामा.
हो हा, 16ला 100 कमी.
घेतलंय ना खोंड आपण? केवढ्याला घेतलंय? 16ला 100 कमी. माणूस 16च म्हणत होता, बरोबर.
हा
मित्रांनो हा मालक आहे ना 100 रुपये सुद्धा कमी करत नव्हता. व्यवहार करताना ना तुम्ही व्यवस्थित करा या माणसासोबत, जरा आडगा आहे, थोडासा व्यवहार करताना त्रास देतो, पण चांगली वस्तू असते. अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील. मामा कोणत्या गावाला जाणार?
हो, नारायण हा, घरी इशी खाई
नारायणडोल जाणार का? घरी किती जनावर? 20 आहेत का? काय काय त्यात?
गाया एक म्हैस आहे, बाकी गाया काढून हा,
एक म्हशी घरी दुधाला. जर तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असतील, पोळ्या करता होय पोरांच्या हाऊस
हे पोळ्या करता घेतलाय असं ते हो, काय ती शाळेत जाईन.
होय. ये पुढं, पुढे ये, पुढे. पाहताय मित्रांनो, हा बैल पोळ्यासाठी वस्तादनी खोंड घेतलाय. दूध पितो का नाही? नाही का बरं नाही पित?
येत नाही तो, त्याच्याकरता म्हैस घेतली की तरी पित नाही.
मला म्हणलं ती घेतलं की.
मित्रांनो तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर या बाजारात या आणि खरेदी करा. हा केवढ्याला घेतला?
16,000.
हा पण 16लाच घेतला, तो पण 16लाच गेला.
हा
मित्रांनो 32,000 अशा प्रकारचा जोड बसलाय, आधीचा एक आणि हा एक, पाहताय अशा पद्धतीने. आणि 6-6 महिन्याचेच खोंड आहे दोन्ही सुद्धा, बरोबर मामा?
हा बरोबर आहे, 6-6 महिने.
ह्यो कोणत्या गावाला जाणार आहे आता?
ते नारायण
नारायणडोल जाणार आहे. ओके. मित्रांनो हे वाळकीची व्यापारी आहेत आणि यांचा खोंड विक्रीला आहे.
बोलू मागा तुम्ही, तुम्हाला पटेल तेवढ्याला मागा.
तुम्हाला खरेदी करायचं असेल रेट जाणून घेऊ. काय सांगितलं किंमत मालक?
23,000 सांगितले, 14,000 ला मागत आहेत.
14,000 शेतकरी मागत आहेत.
हा, तर ते शेतकरी काय म्हणते त्यांच्यावर अवलंबून राहिले.
केवढ्याला द्यायचं मग? या शेतकऱ्यांनी मागितलं का?
हा, या इकडे, हो इकडे मागून द्या ना.
पाहता मित्रांनो, यांनी मागणी केली.
काय इकडे सगळे इकडे, हो इकडे असे.
मालक कसा यावर होईल?
हा, काय नाही, सगळ्या जनतेने बोलायचे नाही ऐकायचे, थाप मारणार मी.
बोला त्यांना, घ्या पुढं.
अ मालक घेणार पुढे या.
कितीला म्हणले तुम्ही?
ते 15 म्हणतात.
तुमचं काय म्हणणं आहे?
बर, माझं म्हणणं काय 20 ला घेऊन जा, 3,000 कमी डायरेक्ट.
हा, ते किती 15ला मानल्यात.
हा हा, या इकडे या वर होय.
किती होईल यावर मग आता?
बरं, ते बोलते, मी एकदा बोलून तुम्ही ना, तुम्ही बोला एकदाच करून टाकू.
ओ बोला बोला मालक, केवढ्याला होईल?
बोला बोला, हो म्हणणं करून बोला. हा
एक कोंडाच यावर चाललाय.
बोला, आता थापत मारायची.
अहो 100 नी मागा तुम्ही, 200 नी मागा, पण मागा ना काहीतरी, यावर आहे तो.
मागा बोला.
नाहीच बोलले कसे?
हा बोला शिंदे पाटील, तुम्ही बोला, तुम्ही बोला, ते नाही बोला, तुम्ही बोला. तसं नका अर्ध निर्धार व्यवस्थित बोला की थाप मारायची ना, सगळे समोर समोर चाललंय, उघड्यावर त्याला बाकाल नाही.
तुम्ही किती 20 म्हणले का फायनल?
हा हा,
तुमचं काय म्हणणे हो? काही वाढेल का? हा,
नाही तसं नाही.
ऐकून घ्या.
हा,
आता हे जे बोलले ना यांच्या शब्दाला मान द्या.
या वर हे खरा करायचं, लबाड द्यावर नाही काही, दलाल बकाल नाही, काही नाही, हातबोट नाही घालायचं.
बघा मित्रांनो, यांनी 17,000 सांगितलं, धरून टाका.
उघडा व्यापारी. बोला एकदा बोला की सगळं ओपन आहे, सगळं उघडे.
काय होईल
नाही नाही नाही, मग आता ते काय बोला नाही,
मित्रांनो? शेतकऱ्यांनी 15.5 लाख खोंड मागितलाय आणि लाला शेट
बोला. 16 मध्ये द्यायचं वाचून सारखा वाजून बंद कर मग.
हा
हे 16,000 रुपये 3 वार जाऊ दे, घेणाऱ्याची मजा, गिऱ्हाईक नाही म्हणून देऊन टाकायचं.
पाहता मित्रांनो, 16,000ला खोंड विक्री झालेला आहे. तुम्हाला असा खोंड खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
सगळं वाद वाटतं आमचा, लांगडा वाता झुला गोरला काही वाटतं नाही कधी आमचा.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हो लाला शेठ, आज किती येतं?
आज 4 आहे ते गिऱ्हाईक नाही म्हणून माल कमी आणलाय.
असं आहे का?
हा, 4 दिवस 6 आहे.
त्यांच्या किमती काय सांगितल्या?
किमती होय कुठे?
हा
हे 6 6 दात.
लाला शेठ, यांच्या काय सांगितली किंमत?
हे जोडीची 71 सांगायला, जास्त नाही सांगायची.
71,000 सांगताय. कामाची गॅरंटी देताय?
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
मारतेत का?
मार्के बशी आमचे बाग बाय माणसाने सोडायचे, कोणी सोडायचे.
असं आहे का?
हा, फायनल एक तर मग 65च्या पुढे काहीतरी द्यावं लागतं.
काय होईल फायनल? मागणी झाली का?
मागणी 60 पर्यंत झाली.
60 पर्यंत झाली. हा, त्यानंतरचे?
हा, हे 2
हा, यांचं काय सांगितलं?
यांचे 81,
81,000. फायनल काय होईल?
फायनल 75 पर्यंत यांचे बिलोक येते.
देताय? मागणी झाली का?
मागणी अशीच 70च्या आतच मागतात.
दाताला
दाताला कडदात करतात.
मारायची गॅरंटी देताय?
पुरी गॅरंटी, मार्के बशी आमचे.
हा, पलीकडे एकटा राहिला त्याचं
नाही, हे जोडीचे ते, हे जोडीचे.
असं आहे का?
हा हा
पाहता मित्रांनो, ही जोडी आहे आणि ही जोडी आहे आणि हा एकटा आहे.
हा,
ओके, लाला शेठ नंबर सांगा.
हा, गाव आमचं बाजार वाळकी अहिल्यानगर.
लाला शेठ नंबर सांगा.
हा. 9921355611.
लाला शेठ, कालचा व्हिडिओ पाहिला का?
हो, पाहिलं की.
आपण काय चुकीचं बोललो का?
नाही नाही, चुकीचं काय बोलायचं नाही कोणाविषयी.
आपण खऱ्या गौरक्षकांची इज्जत करतो. जे गौरक्षक करतात ते आईला सांभाळण्याचं काम करतात.
बरोबर आहे.
कशाला सांभाळण्याचं काम करतात?
पाहिला.
आईला. पण जे आईलाच व्यापार म्हणून विक्री करतात अशा लोकांनी काय करायला पाहिजे?
चुकीचं होतं ते.
चुकीचं होतंय.
हा.
काल मला 2-4 जणांनी फोन केलं, तुम्ही गौरक्षकांची बदनामी करताय. आपण कोणत्याही गौरक्षकाची बदनामी करत नाही.
बदनामी करायचं कारण येत नाही.
जे चुकीचं वागतात त्या लोकांचा आपण व्हिडिओ अपलोड करतो, बरोबर?
हा, बस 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 बस.
ज्यांनी माझी काल आई बहीण काढली, मी त्याला 4 माणसासमोर आणलं, काय चुकीचं केलं का?
नाही, चुकीच नाही, नाही, जसं तसं.
जशाच तसं वागावं लागतं का नाही या जगात?
पर्यायच नाही त्याशिवाय.
मला एक जण तर म्हणला तुला नगरमध्ये बांधून मारेन. आता मी काय हात बांधून ठेवलेत का माझे?
असं थोडी होत असतं कुठे.
मी हात बांधून ठेवलेत का माझे?
कायद्यापेक्षा कुणी मोठं आहे का?
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, संविधान मोठे आहे.
संविधान मोठे.
आणि संविधानाची किंमत काय आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे.
हा, जगाला माहिती आहे.
त्याच्यामुळे संविधानाच्या विरोधात कोणी जाऊ नका, कायदा हातात कोणी घेऊ नका.
संविधानाच्या विरुद्ध कोणी जाऊ शकतच नाही.
तुम्ही कायदा हातात घेतला तर आम्हाला कायदा सोबत घेता येईल.
बरोबर आहे ना.
हा.